या पाताळ भुवनीच्या राजप्रासादी आपलं येणं झालं. हा कालकक्ष दानव आपला स्वागत करतोय.
प्रणाम.
आशीर्वाद. या पाताळ भुवनाच्या राजप्रासादी आपली पावलं पडली. त्रैलोक्य वंदनीय नारद महामुनींच्या मुखावरून निघणारे शब्द की वधू म्हणून या पाताळ भुवनाच्या ठिकाणी आम्ही आलोय, तेव्हा ज्या इच्छेच्या परिपूर्ततेसाठी येणं झालं, ऐकूया.
छान, सुंदर, अप्रतिम.
काय
तुम्ही एकंदरीत पाहिलं तर हे तेजच काही आगळं वेगळं दिसतंय. तेजानं एवढी मी दिपून जातय ना, तुमच्याशी संसार करायला जमेल की नाही हेच कळत नाही.
एक लक्षात ठेवा, हे जे तेज तुम्हाला दिसतंय ना, आज जे तेज या कालकक्ष दानवावर दिसतंय, याला कारणच आपण आहात आणि माझं स्वप्न आहे.
हा, हम्म, हे तेज असं टिकून राहतं ना,
नक्कीच राहील
मग कठीण आहे, सहन होत नाहीये.
का?
का कशासाठी?
हम्म
या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं द्यायलाच हवीत का?
द्यावीच लागतील, कारण आम्हाला कळायला हवं की नेमकं काय तुमच्या मनात चाललंय, कारण मन तर तुमचं मी ओळखू शकत नाही.
मी तुमच्या जवळ आले, जरा बसायला तरी सांगायचं.
होय, अहो मला सांगा, हे सौंदर्य पाहिल्यानंतर कोण काही काही गोष्टी विसरू शकेल याची कल्पना तुम्हाला नसेल, पण मी एक राजकर्ता असून सुद्धा तुमचं सौंदर्य पाहिलं आणि बोलण्याच्या नादात विसरून गेलो.
हा, हम्म,
क्षमा असावी म्हटलं.
बोलण्याच्या नादात.
हम्म
ठीक आहे, मग बसायचं. बसा.
तुम्ही लग्नाच्या उद्देशानं इथपर्यंत आलात.
हो.
आम्ही तुमच्याशी विवाहबद्ध व्हायला तयार आहोत. आम्हाला तुमचं सौंदर्य आवडलं, तुमचं बोलणं आवडलं आणि म्हणूनच लग्नाला आम्ही तयार आहोत.
बरं, आपलं चटकन सांगून टाकीतलं, आडमेडे नको.
का?
किती बरं केलं ते.
कारण माझ्या मनात जे आहे ते मी तुम्हाला कथित केलं.
असं लग्न चटकन जुळायला हवं,
होय, जुळावंच लागत.
कारण उगाच आडेबेडे घेऊन काही अर्थ नाही ना.
बरोबर आहे.
काय म्हणते माहित आहे?
नाही माहित.
आता तुम्ही बोला.
आता तुमच्या मनात काय आहे मला कसं कळणार आहे? तुम्ही सांगावं, आम्ही ऐकणार. आम्ही फक्त लग्न करायला तयार आहोत.
फक्त लग्न करायला?
हो, आता लग्नासाठी तुम्ही आलात, मग लग्नासाठी जर आलात तर असं सौंदर्य कोण नाकारणार आहे?
हो ना. बरं, माझं बोलून झालं आता.
मग लग्नाचं काय
लग्न ठरलं
ठरलं? मग नारद मामुनींना बोलवा.
नाही, रीतिरिवाजाप्रमाणे लग्न व्हायला हवं.
काय?
लग्न ठरलं जरी तरी सुद्धा ते आत्ताच करायला हवं असं नाही.
नाही, बरोबर आहे. मग तो मुहूर्त ठरवा आणि त्या शुभ मुहूर्तावर आपण विवाहबद्ध होऊया.
मुहूर्त मी ठरवणार.
हो,
वधू कधी मुहूर्त ठरवते का?
मग आता वधू जर वर संशोधनासाठी फिरू शकते तर मुहूर्त सुद्धा ठरवू शकते.
झालं तुमचं बोलून?
होय
वधू जर वर संशोधनासाठी फिरू शकते तर मुहूर्त सुद्धा ती शोधू शकते.
होय,
काय बोलता तुम्ही? मग ब्राह्मण आहे ते कशा कशासाठी?
याला कारण आहे. मी याला कारण आहे, कारण तुमच्या समवेत त्रैलोक्य वंदनीय नारद मामुनी आहेत.
सांगा, कारण सांगा तुमचं. हम्म
ते मुहूर्त चांगला नक्कीच सांगतील.
ते ते ना तुम्ही म्हट तुम्ही म्हटलात की ऐका, तुम्ही म्हटलात की जी वधू वर संशोधनासाठी फिरू शकते ती मुहूर्त सुद्धा शोधू शकते.
हो, बोलूया ना. होय, काय? होय, बरोबर आहे. हो, याला कारण आहे.
असं कधी होतं का?
का होऊ नये? कारण साऱ्याच गोष्टी आमच्या मनानं होतील अशातला भाग नाही.
असं नाही. प्रत्येक गोष्टी
काही गोष्टींना दुसऱ्याला सुद्धा मान द्यावा लागतो आणि तो मान मी तुम्हाला देतोय.
पालकाक्ष
तुम्ही ठरवा, मी मुहूर्तावर येणार आहे.
मान देण्यानं आणि घेण्यानं असं काही होत नाही.
मग
याचं कारण प्रत्येक गोष्टीला त्या त्या व्यक्ती ठरलेल्या आहेत.
बरोबर आहे.
मुहूर्त जर असायला हवा तर त्याच्यासाठी ब्राह्मण आहे, तो मुहूर्त मी नाही काढू शकत.
हम्म मग ब्राह्मण आपण त्रैलोक्य वंदनीय बोलूया.
मग ब्राह्मण मग तुम्ही असं का मला म्हणालात की तू मुहूर्त सुद्धा काढू शकतेस म्हणून?
का असं मला वाटलं, ज्या अर्थी तुम्ही वरसंशोधनासाठी येता, वरसंशोधन ऐका, वरसंशोधनासाठी जातात, याचाच अर्थ कदाचित तुम्ही तो मुहूर्त ठरवून आला असाल.
असं नाही हो. हे पहा, हा तुम्ही काय बोललात, तुम्ही काय बोललात कालकाक्ष, की ज्या अर्थी तू वर संशोधन करू शकतेस त्या अर्थी तू मुहूर्त सुद्धा शोधू शकतेस.
मी हा होय
हे मुलींचं किंवा कुठल्याही इतर तरुणांचं काम नाही.
ठीक आहे.
कारण मुहूर्त शोधायला जर ब्राह्मणच असायला हवे तर तुम्ही हे मला का सांगितलं?
हम्म. हम्म. आता मी म्हणालो की मला असं वाटलं म्हणून मी बोललो. आता तुम्हीच म्हणालात लग ऐका ऐका, होय मान्य आहे.
तुम्ही राजकर्ते आहात, तुम्ही राजकर्ते आहात आणि राजकर्ते असल्या कारणानं वर संशोधन करणं किंवा वधू संशोधन करणं त्यापेक्षा मुहूर्त कोणी शोधावा याला प्रत्येक वेळी त्या त्या पद्धतीचा योग्य असा माणूस असतो.
मग मी का म्हणतोय, आपण मुहूर्तावरून वाद करण्यापेक्षा आपण ब्राह्मणांना बोलूया, वाद मिटवून टाकूया.
नाही, वाद मिटवण्याचा प्रश्न नाही. कारण जर हा वाद करायचाच नव्हता तर लहान मुलासारखं असं बालिश बोलायचं नसतं.
हा ठीक आहे, माझं चुकलं म्हणालो मी, पण जर का मी मान्य करतोय तर आपण या ठिकाणी ब्राह्मणांना बोलूया.
हा,
न पेक्षा आपल्याकडे त्रैलोक्य वंदनीय आहे.
मी तुमचं मन थांबा.
तुम्हाला शब्द देऊन गेले, तुमच्या हाकेसरशी मी येणार आहे.
हा, एक सांगू, आता मला तुमच्याशी लग्न करायचंच नाही.
काय आता मला काय
कारण कारण माझं चुकलं असं म्हणणारा मला नवराच नको.
काय एक लक्षात ठेव, मी काय म्हणालो, मला वाटलं म्हणून मी बोललो.
माझं चुकलं असं म्हणणारा मला नवरा नको. हो,
कदाचित तुम्ही वर संशोधनासाठी आलात, याचा अर्थ मुहूर्त सुद्धा शोधून आला असाल.
हा, ते आता सगळं गेलं.
आणि नाही
माझं चुकलं असं म्हणणारा मला नवरा नको.
मग
प्रसंगी तसंच असलं तर सुद्धा रागाने बोलणारा मला हवा.
मग माझा सुद्धा निर्वाणीचा शब्द आहे, जर का तुला लग्न करायचं नसेल तर आता मला तुझ्याशिवाय लग्नच करायचं नाही.
हा, हम्म, ते तुमचा प्रश्न झाला.
मी लग्न तुझ्याशीच करणार आहे.
आणि मी तुम्हाला सांगते, माझ्या समोर हार पत्करणार मला नवरा नकोय.
काय तुझ्या समोर हात पत्करले नाही.
आणि कारण तू तुम्ही म्हटलात की माझं चुकलं असं समज, आणि म्हणून मी तेच चाचपणी करायला आले होते.
काय वा करशील?
आज आज मुद्दाम चाचपणी चालली होती.
ए ही चाचपणी करतोय.
हा हा, काय
एक लक्षात ठेव, प्रत्येक माणसानं जीवनात सत्य बोलणे अधर्माचं आहे का?
चांगलं आहे,
मग मी जे बोललो यात वाईट काय होतं?
वाईट आणि चांगलं, वाईट आणि बरोबर यापेक्षा ज्या पद्धतीने माझा नवरा मला हवाय, तुमचं तेज आहे, सौंदर्य आहात, तुम्ही बोलता आहात, पण बायको मिळावी म्हणून तुम्ही तुमची चूक मान्य केली हे मला मान्य नाही.
मग मला सांगा, तुमच्या मनात नेमकं काय आहे?
हा,
कसा तुमका तुम्हाला वधू हवाय?
सांगितलं ना, तुमचं सौंदर्याला आम्हाला आवडलं, तुमचं तेज आम्हाला आवडलं आणि म्हणूनच मी सांगितलं लग्न ठरलं.
हा ठीक आहे, पण तुम्ही
पण त्यानंतर जो विषय झाला त्यानंतर आमच्या मनात एक खात्री झाली की आता आम्हाला लग्न करायचं नाही आणि आम्ही हा
हा काय म्हण नाही नाही, थांब. या पाताळ भुवनीच्या राजप्रासादी तू आले, तू इथून जाऊ शकत नाही.
हा का जाऊ शकत नाही?
याला कारण आहे, एक तर माझ्या आज्ञेशिवाय या राजप्रासादी तुम्ही आला आणि असं असताना इथं केवळ मी लग्न तुमच्या समवेत करणार आहे. या सौंदर्याला या पाताळ भुवनातून जाऊ देणार नाही.
कालकाक्ष, हे जरी तुमचं म्हणणं असलं तरी या तुमच्या म्हणण्याला मी सहमत नाही.
काय
मी आले ते माझ्या मर्जीनं आले, जाणार आहे ते माझ्या मर्जीनं जाणार आहे. तेव्हा माझा मार्ग रोखण्याचा प्रयत्न करू नका.
काय कोणाची हिंमत लागून गेली आहे स्वतःच्या कर्तृत्वानं या पाताळ भुवनाच्या ठिकाणी जर का पत्नी म्हणून लावत असेल तर तुझ्या सौंदर्याचा उपभोग घेईल, या काही कामाचा विषय नाही.
हा हा सौंदर्याचा उपभोग घेणं हा तुमचा दुसरा अवगुण झाला. आता तर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं होतं. मी जेव्हा नकार दिला तेव्हा तोच एक तोच एक पुरुष सांगतोय की मी तुझा उपभोग घेईन म्हणून. हा तुमचा दुसरा अवगुण झाला.
याला कारण तू आहेस. अगं मान्य करावे, पण काहीतरी कारण देत असताना त्याला अर्थ असावा. मी तुला म्हणालो की चुकून माझ्या मुखातून मी तुझ्या शब्दाला मान दिला, तुम्ही शुभमुहूर्त ठरवून आला या उद्देशानं बोललो, मग यात वावगं ते काय होतं?
हा आता दुसरी तुमची चूक की तुम्ही माझा उपभोग घेणार ही तुमची मनीषा आहे.
हम्म.
आणि वासनांधपणा जर असं तुम्ही बोलत असाल तर अशा एका दानवाबरोबर मला नाही लग्न करायचं.
हा. तुला करायचं नसेल पण मी मात्र माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
तुमची इच्छा कोणत्या पद्धतीने पूर्ण करणार?
एकदा तुझ्यावर जबरदस्ती करेल आणि ती जबरदस्ती करून तुझ्याशी वेळ प्रसंग आला तर
जबरदस्ती शब्द ऐकून तळपायाच्या आग जाऊन मस्तकाला भिडते. भुकेलेल्या सिंहानं भोळ्या हरणीच्या ताज्या मांसावर भूक भागवावी हा निसर्गाचा नियम झाला. पण हरिण सुद्धा मरत असताना जगण्यासाठी धडपड करत असते. मी एक मी एक तरुणी आहे आणि असं असताना तुझ्यासारख्या दानवी साम्राज्यात इथं आले म्हणून तुला घाबरणार की काय? अरे पुढे येण्याचा प्रयत्न करशील ना, हाती शस्त्र घेऊन तुझा नायनाट केल्याशिवाय.
हम्म काय करशील? अगं काय तुझी हिंमत लागून गेली आहे?
हा
एवढी जर का पराक्रमाची महामेरू असशील तर तुझ्या समोर हा कालकाक्ष उभा आहे.
हा मग ठीक आहे, यावेळी संघर्षाला मी उभी राहते.
हा तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, सभ्य चेहरा तुझा मोगऱ्या सारखा, सभ्य चेहरा तुझा मोगऱ्या सारखा, तुझ्या भोवती फिरे भोवरा सारखा, तुझ्या भोवती हो वरासारखा सखे चेहरा तुझा मोगऱ्यासारखा. आ रूप संपदा तुझी स्वर्गीच देऊळ, रूप संपदा तुझी स्वर्गीच देऊळ. तुझ्या तुझला तुझ्या तुझला मोगऱ्यासारखा सखे चेहरा तुझा. आहा.